कारण महिलाही फर्स्ट आहे, लेडीज फर्स्ट आहे. कुठल्याही कार्यामध्ये मायबाप लेडीज फर्स्ट आहे आणि लेडीज फर्स्टच राहणार. फक्त तिने त्याची मर्यादा तिची सोडू नये. जी मर्यादा आहे त्या लेडीजने तिची मर्यादा कधी सोडू नये. कुठेतरी आता अमर्यादपणे त्या वागू लागलेल्या आहेत, नको ते असणारे विषय त्यांच्यामध्ये दिसत आहेत. ताईची माझी चर्चा झाली रस्त्याने, खाला दिसली होत्या, खाला घुंगट के पीछे. तुम्ही ऐकलंय कधी मुसलमान असणाऱ्या स्त्रीवर बलात्कार झाला? ऐकणार नाही, कधी ऐकलंय नसेल. आपल्याच मुलींवरती का बलात्कार व्हावा त्याचं कारण आहे. माफी मागून बोलेल, आपण अंग प्रदर्शन करतोय म्हणून ही वस्तुस्थिती आहे. विठाला विठाला. म्हणून मुलीने, स्त्रीने, माई बाप तिने कितीही मोठं व्हावं, परंतु तिने कधी अंग प्रदर्शन करू नये, आपली जागा तिने सोडू नये. अहो तुम्ही एकाचेच पती आहे, आम्ही राष्ट्राचे झालो, तुम्ही एकाचेच आहे, एकेच जणाचे. लय झालं तर दोन, लय झालं तर आता एकाची पंचायत आणि एवढं काल म्हणे ती म्हणावं, एकाचीच पंचायत झाली आहे. तीशी ओलांडून गेली, पस्तीची जवळ आली तरी भेटना. म्हणून असणार आहे मायबाप स्त्रीनं केवढं मोठं व्हावं, परंतु शरीराने नाही बरं, पदवीने म्हटले मी, पदवीने कितीही उंच पदावर तिने जावं, पण असणाऱ्या मर्यादा तिने कधी सोडू नये. म्हणून आता जी असणारी पुरुष मंडळी आहे ती पुरुष मंडळी हातवर करतील, ज्यांना हात आहेत. हात झोपले ना तुम्ही? ज्यांनी हातवर केले नाही त्यांच्याकडे कॅमेरा फिरवाव दादा, येऊ द्या त्यांना जरा कॅमेरामध्ये, येऊ द्या, येऊ द्या जरा. ज्यांना हात इकडं हात नाही का तुमच्याकडे, आत्मी आणि इकडं आत्मा घुसला काय? अरे सर्व गटी राम हे प्रमाण होऊन गेलंय ना, तरी पण का सांगायचंच का? पाठीमाग इकडं जागीच पाखरं खायला लागले, मी इकडंच हुर्र हुर्र करायला लागले, जागीच पाखरं खातात. राहू द्या, सकाळी काकड्याला येते मी. जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई. एका टाळीच्या आवाजात
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई. हात हात
जय विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 जय. मोडेल पण वाकणार नाही, मोडेल पण ही जात मराठ्याची. आता हात कुठे गेले काय माहिती. हात मी हात वरती करायला सांगितलं होतं ना. अवघड आहे अवघड, काय काय तर एवढे अवघड. विठोबा इतकं अवघड. काही हजार वर्ष तपश्चर्या करायला लागायची त्यावेळेला तो भगवंत हाताला लागत होता. आता इथं 1 अन 2 मिनिट सुद्धा आपण जर त्याच्या नावाने जयघोष करू शकत नसू तर तो परमात्मा कधी येईल, कधी भेटेल? ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची, करा त्याची, करा त्याची. अखंडित सेवा करा त्याची, ज्ञानदेव म्हणे. हरिपाठामध्ये एक ओळ आहे, ज्ञानदेव मौन धरोनी श्रीहरी. आपण कुठं धरून जपतोय? ही भक्ती सगुण आहे, ही भक्ती सगुण आहे. आणि ज्ञानदेव मौन जप माळांतरी, ही भक्ती निर्गुण आहे. विठ्ठला. पखवाज वाजवल्यानंतर असं म्हणतात की छाले पडतात. तुमच्या हाताला छाले पडल्यावर भाकरी कोण भाजतो?
तुमचे मालक नाही आले का? विचारलं असतं त्यांना जरा कसं काय नाही, तशी वेळ आली आहे. कारण महिलाही फर्स्ट आहे, लेडीज फर्स्ट आहे. कुठल्याही कार्यामध्ये मायबाप लेडीज फर्स्ट आहे आणि लेडीज फर्स्टच राहणार. फक्त तिने त्याची मर्यादा तिची सोडू नये. जी मर्यादा आहे त्या लेडीजने तिची मर्यादा कधी सोडू नये. कुठेतरी आता अमर्यादपणे त्या वागू लागलेल्या आहेत, नको ते असणारे विषय त्यांच्यामध्ये दिसत आहेत. ताईची माझी चर्चा झाली रस्त्याने, खाला दिसली होत्या, खाला घुंगट के पीछे. तुम्ही ऐकलंय कधी मुसलमान असणाऱ्या स्त्रीवर बलात्कार झाला? ऐकणार नाही, कधी ऐकलंय नसेल. आपल्याच मुलींवरती का बलात्कार व्हावा त्याचं कारण आहे. माफी मागून बोलेल, आपण अंग प्रदर्शन करतोय म्हणून ही वस्तुस्थिती आहे. विठाला विठाला. म्हणून मुलीने, स्त्रीने, माई बाप तिने कितीही मोठं व्हावं, परंतु तिने कधी अंग प्रदर्शन करू नये, आपली जागा तिने सोडू नये. अहो तुम्ही एकाचेच पती आहे, आम्ही राष्ट्राचे झालो, तुम्ही एकाचेच आहे, एकेच जणीचे. लय झालं तर दोन, लय झालं तर ज्यावेळेला आले का त्यावेळेला आपण बैठक घेऊया. खरं सांगू तुम्हाला, कीर्तन झाल्यानंतर कीर्तनकाराला लगेच सोडायचं नसतं. खऱ्या अर्थानं त्या उगाच आपण पाकिट देतो का त्याला? माझ्यापासूनच सुरुवात करसा नाही तर केली तरी काय हरकत नाही. परंतु या ठिकाणी आपल्याला आज भजन ऐकायचं आहे ना. आदरणीय हरिभक्तपरायण शिवलीलाताई शिवा
शिवनंदाताई पांचाळ.
हा पांचाळताई या ठिकाणी आपल्याला सुंदर असं गोड भजन करणार आहेत, ऐकविणार आहेत. म्हणून आपल्याला लवकर असणारी सेवा संपवायची आहे. आजींना म्हटलं, आजी ज्यावेळेला दुसऱ्या वेळेला आपली भेट होईल त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपण सत्संग करूया. तुम्हाला सांगू, जो विषय कीर्तनात ऐकायला भेटत नाही तो विषय सत्संगामध्ये ऐकायला भेटतो. त्याला एकांत म्हणतात, त्याला संत संघ म्हणतात. आणि तो संत संघ कीर्तन झाल्यानंतर मिळतोय. फक्त विचारणारे तेवढे पाहिजे. मुरब्बी विठाला विठाला. म्हणून मायबाप भगवंताची सेवा आपल्याला करायची आहे. तो आपल्या हृदयामध्ये आहे.
त्याला शोधायचं आहे मायबाप, बाकीचं काहीच करायचं नाही. परंतु आपण त्याला शोधण्याचं सोडून बाकीचं नको ते असणारे उद्योग करतोय, म्हणून आपण खऱ्या अर्थाने दुःखी आहोत. आणि म्हणून साधुसंत आपल्याला उपदेश करतात, बाबा तुला जीवन दिलंय, ते जीवन सोन्यासारखं तुला जर बनवायचं असेल ना, तू भगवंताचं चिंतन कर, बाकीचं काहीच करू नको. बाकीचं असणाऱ्या घटाटोप करता करता तुझं जीवन व्यर्थ होत आहे. म्हणून आपल्याला सांगतात, ए जीवा, क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको ही खो दिया रे, जिसे पाना था उसको ही खो दिया रे, जिसे पाना था उसको ही खो दिया रे। जिसे पाना था उसको ही खो दिया, जिसे पाना था उसको ही खो दिया। विषयों के फंदे से बांधा गया, संत समागम को भूल गया।
विषयों के बंधन में बांध गया तू, संत समागम को भूल गया तू।
क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, जिसे पाना था उसको खो दिया, जिसे पाना था उसको खो दिया, जिसे पाना था उसको खो दिया,
पाना था उसको खो दिया, जिसे पाना था उसको खो दिया, जिसे पाना था उसको खो दिया।
क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे. जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे. साधू संत तुम्हाला मला उपदेश करतात बाबा, हा नरदेह फार असणारा जन्म मिळून मिळालाय बाबा. पाप पुण्य करुणे जन्म येतो प्राणी. वास्तविक हानी आता करू नकोस रे बाबा. ज्या जन्माला तू आलायस, मानव देहाला आलायस, या देहात आल्यानंतर एकच करायचं तुला सांगितलं, ज्याने तुला जन्माला घातलंय त्या परमात्म्याचं फक्त भजन करायचं आहे. आणि हे भजन ज्यांनी असणारं शिकवलंय, ज्यांनी हा वारसा तुम्हा आम्हाला दिलाय, त्या संतांचं एकदा भजन करायचंय. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
उठू नका, उठू नका.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.